नमस्कार शेतकरी बांधवांनो, या पाठीमागे जे कांदा पीक पाहताय तर कांदा पीक पिवळा पडलेला दिसतोय, बुरशीचा प्रादुर्भाव आहे आणि त्याचबरोबर न्यूट्रिशनसुद्धा जाणं गरजेचं आहे. तर पण या ठिकाणी बऱ्याचशा जे कांदा पीक आहे तर कांदा पिकाला कुठली फवारणी असेल, कुठलं सॉईल ॲप्लिकेशन असेल, कुठलं खत देणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने साईज झाली पाहिजे. जी बोरी अवस्था आहे, जी पेरू अवस्था झाली चांगल्या पद्धतीने वाढली पाहिजे, त्यासाठी कोणतं काम करणं गरजेचं आहे. त्यासाठी पहिलं काम असेल आपल्या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. त्या ठिकाणी कांदा पीक पाहत आहे तर कुठंतरी ते मागे बघू शकता की पिवळं पडलं आहे, तर निश्चित या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव आहे. तर निश्चितच आपल्याला पहिलं या ठिकाणी बुरशीनाशक जाणं गरजेचं आहे. ते साधारणपणे पाटपाणी असताना एकरी प्रति 5 किलो या पद्धतीमध्ये आपल्याला जे सल्फर आहे, जे आपण त्याला कोसावट म्हणतो, ते कोसावट असेल किंवा रिलीजर जे 90%मधलं आहे ते आपल्याला या ठिकाणी पाटपाण्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी द्यायचं. किंवा तुम्ही जे टेक्नोझेड प्लस झिंक आहे ते टेक्नोझेडमध्ये सल्फर प्लस झिंक आहे ते तुम्ही या ठिकाणी देऊ शकता जे पाटपाण्याच्या माध्यमातून, की जेणेकरून असणारी जी बुरशी आहे ती आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कंट्रोल करेल. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा या ठिकाणी देत असताना या ठिकाणी तो आपल्याला पाटपाण्याच्या माध्यमातून या ठिकाणी देत असताना 05234 एकरी साधारणपणे पाटपाण्याच्या माध्यमातून 10 किलो, त्याचबरोबर या ठिकाणी मायक्रोन्यूटन एक साधारणपणे 2 लिटर या ठिकाणी आपल्याला पाटपाण्याच्या माध्यमातून द्या की जेणेकरून पोगर असेल, दांडा आहे, साईज आहे, फुगवण आहे आणि काळोखी चांगल्या पद्धतीने राहण्यासाठी या ठिकाणी आपल्याला हे 2 न्यूट्रिशन या ठिकाणी पाटपाण्याच्या माध्यमातून द्यायचे. त्याचबरोबर फवारणीचं ॲप्लिकेशन तुम्ही घेतलं असाल किंवा घेणार आहात तर घेत असताना निश्चितच या ठिकाणी कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिकमध्ये जे असणारं बुरशीनाशक असेल ते आपल्याला या ठिकाणी वापरा, जेणेकरून या पद्धतीमध्ये चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी करपाचा प्रादुर्भाव जाणवतोय. तर निश्चितच या ठिकाणी आपल्याला कवच फ्लो एक चांगल्या पद्धतीने माध्यम आहे की जे बुरशीनाशक जो करपा आहे, येणारा भुरी असेल त्याच्यावरती काम करणार आहे, तर कवच फ्लो मारा. त्याचबरोबर जवळजवळ 2-2.5 महिन्याचे दिवस झाले असेल तर निश्चित या ठिकाणी लाल कोळीचा प्रादुर्भाव जाणू शकतो. तर निश्चित या ठिकाणी सुमिटोमो केमिकलचं जे इटणं आहे ते लाल कोळीसाठी काम करणार आहे ते आपल्याला या ठिकाणी घ्या, ते चांगल्या पद्धतीने वापरा. त्याचंसुद्धा या ठिकाणी 2 ते 2.5 ml प्रति लिटर, एकरी 500 ml, कवच फ्लो 400 ml या पद्धतीमध्ये वापरा. साईजसाठी आपल्याला निश्चितच या ठिकाणी के पोटॅश आहे ते सुद्धा या ठिकाणी वापरू शकता. रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. त्याचबरोबर शायनिंग चकाकी राहिली पाहिजे म्हणून या ठिकाणी तुम्ही कॅल्शियम बोरॉन आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी घ्या आणि महत्त्वाचं जे आहे ते स्टिकर हे कंपल्सरी वापरायचे. निश्चितच या माध्यमातून ही महत्त्वाची जी फवारणी आहे ही करून घ्या, जेणेकरून लाल कोळी असेल, करपा आहे, भुरी आहे, सगळ्या पद्धतीने काम करणार आहे. त्याचबरोबर शायनिंग चकाकी आणि फुगवूनसुद्धा होणार आहे. निश्चितच चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने उत्पादन निघणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.